नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? शुभ सकाळ. तर माझ्या विडरला म्हणजे ट्रॅक्टरला बाहेर काढलेलं आहे नांगरूसाठी. तर मग कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असतलाच, तुम्ही साफसफाई केली आहे. आमका काहीतरी पेरूचा, मग काहीतरी म्हणजे आईन सांगला कुळीत पेरूया, पेटी कुळीत नाही आमच्याकडे. तर ट्रॅक्टर बाहेर काढले तर ट्रॅक्टर चालत नाही. म्हणजे कार्बोरेटर प्रॉब्लेम हा असं माका वाटता. वाटता म्हणजे मी फोन करून विचारलं, असं असं प्रॉब्लेम हा, म्हणजे तो चालू केल्यावरती घडघड घडघड असं आवाज येऊ लागलो आणि म्हणजे वेगळा आवाज येऊ लागलो याचा. त्याच्यामुळे मी फोन करून विचारलं तर बोललो तो कार्बोरेटरचा प्रॉब्लेम हा, 2-4 महिने 6 महिने झाले ना जूनपासून बंद असा. तो तो बोललो कार्बोरेटर खोलून साफ करतो लागत. तर तो बोललो घेऊन या मग काढून. तर काढून माका पण खोललं आहे तर अर्धवट म्हणजे अर्धा खोलून ठेवलं आहे, तो पूर्ण खोलत नाही. तर त्याकाच घेऊन येते, कारण मी पहिल्यांदा खोलत होते म्हणजे माका माहिती नाही, पण काहीतरी व्हायचा बीचा. तर त्याकाच घेऊन येतं आहे आणि आपण बघूया कसं काय करता तो, कारण कार्बोरेटरचा प्रॉब्लेम होता म्हणजे माझा तरी अंदाजा दरवर्षी माका, कारण बंद असताना त्याच्यामुळे कार्बोरेटरचा प्रॉब्लेम होता. तर घेऊन येऊया आणि त्याचा व्हिडिओ करून ठेवूया, जेणेकरून पुढच्या वेळी काय आला तर व्हिडिओ बघून तरी आपण करू शकतो आणि तुमका पण कळत कसा काय करतात ता. चला तर मग मी तुमका अर्धवट खोलून दाखवतोय. जर तुमका कोणाक माहिती असत कार्बोरेटर कसं साफ करायचो काय, म्हणजे ट्रॅक्टर संबंधित काय काय करूचा, तर तुम्ही नक्की कमेंट करून माका सांगा. हे बघा, मी खोलून ठेवलंय. खोलून म्हणजे पाणी नाही नाही त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. हे दोन खोलून नाही खोलले मी. चला तर त्या घेऊन येऊया, काय म्हणतो तो बघूया. ते आणूच लागतं प्रॉब्लेम म्हणजे विषयच नाही. चला तर. तर मित्रांनो जाऊन येईल मी टाट्यांकडे. मी ट्रॅक्टरचं रिपेरिंगचा विचारूचा होता, तर ते बोलले दुपारी ये, तर पोरगे पाठवते, काम असतं आज जास्त. तर दुपारी येते 2 वाजता, तो करून देत. तर त्याचा व्हिडिओ आपल्या करूकच होता, कारण त्या इम्पॉर्टंट काम हा, थांबायचं लागतं नाही तर वाट बघित. मग येताना मासे घेऊन येले, ते मासे गावले बांगडे होते, 100 8 दिले, 8 हो बर्फातले होत पण ठीक असत. ते आमच्या पेट्रोल पंपावरती बसता मासेवाली, ते बऱ्यापैकी स्वस्त असतात मासे, म्हणजे बरे असतात ते रेट कणकवलीपेक्षा पण. चला तर मग हे बघा, हे बघा, हे साहेब बघा आमचे कसे दाखवले आहेत. सांग रे.
पाय पडलो ना, पाय पडलो. पाय खाली कशा घेतो हा? चला.
शेपट्यावर पडलो का?
काय माहिती, पाय पाय का घासतो गेला. चला तर मग मंडळी, अजून मच्छी फ्राय.
मांजरांची भांडणं झालेली लागला.
तर मंडळी, दुपारचे 2 वाजून गेल्यात. तर मी हईल आहे त्या पोरक्यासाठी. ट्रॅक्टर रिपेअर करूचा, कार्बोरेटरचा प्रॉब्लेम झाला तो. तर त्यांचा दुकान हा ताटे एंटरप्राइजेस, बागदात आमचं दुकान असा. थंय तुमका सबसिडीवर ग्रास कटर वगैरे, पॉवर वीडर वगैरे मिळतात. सगळा काम करून दिला आता ह्याचा सबसिडीचा वगैरे, आणि मशीन दुरुस्ती वगैरे पण करून दिली आता. जर तुमका कोणाक घेऊचा असत तर हय नक्की यावा, व्हिजिट करा. हय तुमका उत्तम सेवा, उत्तम सेवा पुरवली जाईल. ताटे एंटरप्राइजेस दुकान असा, तुम्ही नक्की अवश्य भेट द्यावा. पाईप असतं ना पेट्रोलचं ना.
हम्म.
ती मळकी असं ती.
पेट्रोल रावला होतो.
रावलेला का? अच्छा.
चालू नाही करू, बंद करू.
हो, तसंच करतो. म्हणजे हा कॉक बंद करून चालू ठेवलेला होता, ते रावलेला.
2-3 वेळा करू का?
अच्छा. अच्छा, ह्या सुकलात. हां.
पांढरा पांढरा.
पांढरा पांढरा.
आतमधलं आणि हे वरचं असतं ना. किती नट असतात? अच्छा, ह्या ओके. त्याका त्या जॉईंट असतं काय? मारू काय? मारू.
काय केलं आता पेट्रोल बाहेर चेक केलं काय?
हो. मोठा त्याच्यात.
ह्याच्यासाठी काय काय लागतं? खत पाणी लागतं, 10चो लागतं हो.
10चो ना 8चो.
10चो आणि 8चो लागत फक्त ना. हे पान पाहिजे ना तो तसले अशामध्ये बेस्ट होतील. तुम्ही विकतास काय पाणी दुकानात असं?
काय? होते मग.
दोन ठेवून
तेंडुलकराकडे गेले तरी भेटते.
अच्छा, ते ठेवलं ना. 10चो आणि 8चो ना?
8चो.
मग 10चो हवा?
हो, 10चो.
Okay, okay. ती पान ना हे?
ते.
तर मंडळी, आमचा ट्रॅक्टर सारखा करून दिला आहे भावानं आमच्या. टायमिंगवरती बरा आला. मग उद्या माका काम करू गावात. तर कार्बोरेटर्सना साफ वगैरे काय केलं आहे त्याच्या पद्धतीत. तर मी व्हिडिओ केला आहे, तुम्ही बघा नक्की. म्हणजे तुमका बघूसाठी ना, मी माका एक व्हिडिओ केला आहे तो. मी त्याच्यानंतर त्रास देऊ वाटे, कामाची भरपूर असतात. तर इल्याबद्दल धन्यवाद हा भावा, टायमिंगवरती. तर चला, त्याका सोडतंय त्याच्या कामावरती, माका पण माकाच्या कामावर जाऊचा आणि डबं खाऊचा माझा अजून. नाही, चला.